मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली दिवाबत्ती झालेली आहे, बघू शकता देव ना. 3 दिवस झाले, आजचा तिसरा दिवस आहे गणपतीला ना. 2 दिवस मी शूट केलाच नव्हता, कारण की मी एकटीच होतो ना, गडबडीमध्ये मला ना काही सुचलाच ना त्याच्यामध्ये. म्हणून आजच्या तिसऱ्या दिवसाला मी शूट करायला घेतलेलं आहे ना. चला बघू आता आपण पुढची तयारी करूया आता जेवणाची काय आहे त्या ना. आजचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण पूर्णच. मी मस्त एक ब्लॉग शूट करणार आहात आज. तुला मला रिलॅक्स झाली आहे आम्ही ना. <laughs> हां, चला मग आता ना आमच्या मैतोराला बघू शकता. हां ना, मिनी आज मटकीची भाजी, मुगाची आहे कधी, सॉरी गाईस, हां मुगाची भाजी आहे. त्याच्यामध्ये मी डेट टाकणार आहो. एक भात घातले, भात घातले ना, इकडं भाजी घातली, त्याच्यामध्ये आता मी डेट टाकणार आहो. पोरा विरा जेवायचे आहेत, कारण की 2 दिवस ना खूप गडबड होती, पाहुणे मग सगळे येत होती, त्याच्यामुळे मला शूट करायला जमलाच नाही ना. आज थोडा मला आराम भेटले म्हणून मी आज शूट करायला घेतले. गणपतीचं दर्शन तुम्हाला देतो. तो आमचा गणपती असा बसले बघा, बघा कोलबी होय गाईस आमचा गणपती. आणि मी मखार बनवलेली आहे बघा, पेंड्याची. हा हा बघा गाईस, बघू शकता पाऊस किती पडतं आमच्याकडं. हा बघा, पाण्याने झोर घेतले, खूप पाऊस पडतं आमच्याकडं ना. आमच्या अर्थ अर्धू गाईस बघ ना, हाय कर, हाय कर ना, हाय बोल, हाय. गाईस, आता आरतीचा टाइम झालेला आहे आणि आता आपण आरती करून घेऊ पटापट. आणि तुम्ही बघत असाल मला मॅक्सीवर, कारण की 2 दिवस मी नी साडी घातलेली. साडी आता तिसऱ्या दिवशीला मला जमलीच नाही, आता कोणीच नाही ना मुगून. बरं जाऊ दे, चला बरं आता मॅक्सी घालू. संध्याकाळची आपण तयारी करून आपल्याला प्रियाच्या घरी जायचा पूजेला, मगून तेव्हा साडी मी घालणार आहे. चला मग आता आपण आरती करून घेऊ आता पटापट. आमची आई बघा ना काय कर, मारत नसते पोरांना. सरांना का माहित पडले काय?
तुझी आई बरोबर मस्त मारतो तुझ्या बसला.
इकडे बघा, इकडे बघा ना ती. असंच पाहिजे, असंच पाहिजे. गाईस बघू शकता, इथं मी बांधून ठेवले. अशीच राहा, नुसती रस्त्यावर पळत असं तू. हा रस्त्यावर पळशील पळशील. तू जेनी आहे, जेनी, जेनीला बांधून ठेवले.
जेनुडे बघ बसले घालते.
जेनू. ए, काय रे कार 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 ना बाबू. जय जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लवा राईच्या वल्लवा पायी झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्ती जन भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागे मन सोडून या देती, विंध्या महिमा वनमाळा किती. जय देव जय जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लवा राईच्या वल्लवा पायी झुलगा. आता मी रेडी झाल्या प्रियाच्या घरी जायला. बघू शकता मी तयार झालेली आहे ना, आरती पण झालेली आहे आपली ना, देवाला निवद पण दाखवलेला आहे ना. आता आपण तिकडून पाया पडून येऊ. तरी पण मला याला तिकडून टाईमच लागते. पत्ता बित्ता मस्त खेळू, मग यावं आपण. आणि आता विक्रम येतच टेम्पो घेऊन, आम्ही सगळेजण टेम्पोन बसून जाणार आहोत.
परत येतं का पंख्याचा आवाज येतो.
चला गाईस, आपण चाललो आता. आमची मॅडम बी रेडी झाली आहे, माझी मैत्रीण.
सो गाईस, बघू शकता आम्ही चाललेलो आहे.
हा चला, विक्रम म्हणजे आपल्या न्यायाला. काय बोलतो? बघू शकता आम्ही टेम्पो चरलो, ती पण चरली, भावेश चरला, आता मी चरताव.
हा, चढतो चढतो चढतो, जरा चला चढा.
आता मी कालो काही.
सो गाईस, पोचलेलो आताशी आम्ही. नाही रे.
याला माहिती आपण रात्री
हो हो.
आमच्या बाजूला गात नाही ना. ती आमची
मग तुला काय सांगला?
हा मला आम्ही असं मस्ती करत होतो.
मग मला फोन केला का? मला फोन केला का?
मम्मीला
ठीक आहे, ठीक आहे.
देवा तोंड दिसतं का रे?
हा ना, हा का नाही? आम्ही मस्ती नाही केली ना? आम्ही मस्ती करतो ना? हा ना.
सोड सोड.
तुला खायचंय का असं?
हे कुठे म्हणलं? हे कुठे? कर्पूर कुठे रे?
पप्पाच्या मांडीवर, मोदीला मांडीवर.
काय मग कुठं?
सेट केलं.
बंद कर, बंद कर, बंद कर.
का का?
बंद कर. काय?